प्रभाग क्रमांक 19 साईनगर अकोले येथे प्रचाराला जोरदार सुरुवात झालेली आहे. युवा स्वाभिमान पक्षाचे तिन्ही उमेदवार मतदारांच्या घरोघरी. प्रभाग क्रमांक 19चे साईनगर अकोलेचे युवा स्वाभिमान पक्षाचे तिन्ही उमेदवार यांनी झंझावती असा प्रचार दौरा चालू केलेला आहे. लोकांची गाठीभेटी घेत आहेत, लोकांच्या घरी जात आहेत, त्यांनी जे विकास कामं केली आहेत फक्त ते सांगत आहेत आणि जनतेशी संवाद साधत आहेत, जनतेशी भेटीगाठी घेत आहेत. तर तिन्ही उमेदवार आपल्या समोर उभे आहेत. तर आता आपण प्रभाग क्रमांक 19चे उमेदवार उदयभाई पर्वतकर आणि त्याच्यानंतर सचिन भाऊ भेंडे आणि गौरीताई या तिन्ही उमेदवार आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया की आपली काय प्रतिक्रिया आहे. सचिन भाऊ, काय प्रतिक्रिया आपली?
माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या नेतृत्वात आम्ही या प्रभागात जे झंझावात कामं केले, त्या कामाचं फलित म्हणून आज सर्व कॉलनीत, सर्व परिसरात आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे. नागरिकच आम्हाला विजयाची खात्री देत आहे. स्वतः आपण बघताय, कॉलनीचे अध्यक्ष, कॉलनीचे मेंबर, माझे सकाळी सगळे यंग ब्रिगेड, आमचे सगळे सहकारी, सगळे परिसरातील नागरिक स्वतःच आमच्यासोबत प्रचाराला स्वतःहून येतात आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, जेणेकरून आमच्या पक्षाच्या सगळ्या उमेदवारांची विजय निश्चित आहे.
आपण जनतेसमोर कुठल्या कुठल्या मुद्द्यावर मत मागणार आहेत?
आम्ही जनतेला विकास या मुद्द्यावर मत मागतोय. आम्हाला या प्रभागाचं एक विजन घेऊन आम्ही समोर जातोय. जसे प्रभागातले अंडरपासेस, मोठे रोड, मोठे नाले, मोठे वॉटर टँक, बगीचे आणि जे काही नागरिकांच्या एकदम बेसिक नीड आहेत, सॅनिटेशन सारख्या, साफसफाईसारख्या, बगीसारख्या, त्या परिपूर्ण करू याची आम्ही सगळ्या सर्व नागरिकांना ग्वाही देतोय.
आपण नगरसेवक नव्हतात तरी पण या प्रभागामध्ये आपण खूप विकास कामं केली आहेत, अशी जनतेमध्ये आपलं खूप मोठं नाव आहे की सचिन भाऊ भेंडे यांनी खूप विकास कामं केली आहेत आणि जागोजागी रस्ते वगैरे आणलेले आहेत. तर याविषयी
माननीय आमदार रविभाऊ राणा यांची या प्रभागात नगरसेवक नसताना सुद्धा त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जो भरघोस निधी दिला, त्या निधीच्या उपरोक्तच आम्ही हे काम करू शकलो. या मतदारसंघाचे आमदार रविभाऊ असल्यामुळे आमची तर त्यांचे प्रतिनिधी असल्यामुळे जबाबदारी होतीच, पण 4 नगरसेवक जे होते त्यांची काम करायची जबाबदारी तिथे त्यांनी पार पाडली नसल्यामुळे अनुषंगाने ते आमच्यावर आली आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वात त्यांच्या निधीतनं आम्हाला ते करावं लागलं.
धन्यवाद. हे होते सचिन भाऊ भेंडे. अजून दुसरे उमेदवार आहेत आपले उदयजी पर्वतकर सर, आपण यांचे पण मत जाणून घेऊया. काय प्रतिक्रिया सर आपली?
नमस्कार, मी उदय पर्वतकर, प्रभाग 19 मधनं अमधनं उभा आहे.
आमची टीम जी आहे सचिन भाऊ भेंडे, उदय पर्वतकर आणि गौरीताई इंगळे अशी आमच्या टीममध्ये आम्ही या ठिकाणी प्रचार करतो आहे. प्रचाराला चांगला प्रतिसाद आहे आणि या परिसरात आजपर्यंत जे झालेले न कामं असल्यामुळे लोक आम्हाला प्रतिसाद चांगला देतात आहे. माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे कामं आजपर्यंत झालेले आहेत आणि सचिन भाऊ भेंडे यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी कामं झालेली आहेत. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी भरपूर कामं करायची आमची तयारी आहे. तसं आमचे माननीय आमदार रविभाऊ राणांनी आम्हाला सांगितलेलं आहे की कुठल्याही पद्धतीमध्ये कामाच्या मध्ये मागे राहू नका, संपूर्ण कामं आपण या ठिकाणी करू आणि त्याची ग्वाही पण त्यांनी दिलेली आहे आपल्याला. आणि या ठिकाणची जी परिस्थिती पाहता गेल्या 10 वर्षापासून आपला प्रभाग फार मागे राहिलेला आहे डेव्हलपमेंटला. आणि सचिन भाऊंचा जो मुद्दा आहे की बा आपल्याला हा एरिया एकदम स्वच्छ सुंदर असा करायचा आहे, तर ती आमची तयारी झालेली आहे आणि त्यासाठी लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देतात आहे. एवढं बोलतोय मी. ठीक आहे, धन्यवाद.
तसेच आपले तिसरे उमेदवार आहेत गौरीताई इंगळे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी गौरी अमोल इंगळे, प्रभाग क्रमांक 19, साईनगर. आम्हाला उदयदादा पर्वतकर, सचिनदादा भेंडे आणि मी गौरी इंगळे, आम्ही मोठ्या प्रमाणात या प्रभागातलं फिरण्याचं सुरुवात केलेली आहे, तर चांगल्या प्रतिक्रिया मिळत आहे. आणि याच्यापुढे ज्या बेसिक ज्या तक्रारी आहे आणि समस्या आहेत त्यांना सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि रविभाऊ राणा यांच्या सहकार्याने जे कामं राहिलेले आहे ते पण पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद. मी Yogesh Chandane, Star News India.